मंडळी, बीड जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटना कमी करण्यासाठी तसेच गुंडांची दहशत कमी करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विविध उपाययोजना केल्याचं बोललं जात आहे. पण दुसरीकडे मकोकातील एक फरार आरोपीच्या व्हायरल व्हिडिओमुळे सध्या चांगलीच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था पुन्हा एकदा चर्चेत आलाय. घडलंय काय? तर सोमवारी 7 जुलैच्या दिवशी बीड येथील विशेष मकोका कोर्टात संतोष देशमुख हत्या प्रकरणाची महत्वाची सुनावणी सुरू होती आणि त्याचवेळी वाल्मिक कराडचा खास कार्यकर्ता असणारा Dhanraj उर्फ Rajesh Phad हा न्यायालय परिसरात खुलेआम फिरत होता. माध्यमांच्या कॅमेऱ्यांमध्ये तो कैद झाल्यानंतर त्याचा तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मकोकासारखी कठोर कारवाई झाल्यानंतरही तो बीड जिल्ह्यात मोकाट आहे. तो मोबाईल वापरतो, सोशल मीडियावरून वाल्मिक कराडचे फोटो आणि रील्स शेअर करतो, मात्र पोलीस त्याच्यापर्यंत का पोहोचू शकत नाहीयेत असा सवाल आता उपस्थित होतोय. विशेष म्हणजे तो राष्ट्रवादी अजित पवार गटाचा पदाधिकारी सुद्धा राहिलेला आहे. मागील वर्षी त्याची पक्षाकडून बीड जिल्हा मुख्य संघटक म्हणून निवड झाली होती. माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांना तो आपलं दैवत मानतो. काय आहे त्याची नेमकी स्टोरी आणि सोशल मीडिया असो की ग्राउंडवर वाल्मिकच्या टोळीकडून अशा पद्धतीने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न का केला जातोय, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. आरोपी वाल्मिक कराड हा बीड जिल्हा कारागृहात असला तरी संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या सुरुवातीपासूनच कराडची बी टीम जिल्ह्यात कार्यरत असल्याचं बोललं गेलं. पोलीस ठाणे, कारागृह आणि न्यायालयाच्या परिसरात वाल्मिक कराडची लोक सातत्यानं दिसून येतात. त्यांच्याकडून भीतीयुक्त वातावरण निर्माण केलं जातं. एका प्रकारे दहशतच निर्माण करून कुटुंबावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यांच्याकडून आपल्या जीवाला धोका आहे अशी धक्कादायक माहिती धनंजय देशमुख यांनी यापूर्वी वेळोवेळी दिली होती. 7 जुलैला संतोष देशमुख प्रकरणातील अत्यंत निर्णायक सुनावणी बीड येथील विशेष मकोका कोर्टात पार पडली. वाल्मिक कराडची मकोकातून दोषमुक्ती होणार की त्याची संपत्ती जप्त होणार याबाबत अंतिम निर्णय आता न्यायालय 22 जुलैला देणार आहे. अशा वेळी चक्क मकोकातील फरार आरोपी आणि सराईत गुन्हेगार असणारा राजेश फड सुनावणीवेळी थेट न्यायालयात बिनधास्त फिरताना दिसला. त्याचा हा व्हिडिओ पीडित कुटुंबाच्या मनात धडकी भरवणारा आणि बीड पोलिसांची अकार्यक्षमता दाखवणारा आहे. Dhanraj उर्फ राजेभाऊ श्रीरंग फड हा मूळचा परळी तालुक्यातील कन्हेरवाडीचा रहिवासी आहे. 2 महिन्यांपूर्वी परळीतील फड गँगवर मकोका अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई करण्यात आली होती. त्या टोळी प्रमुख रघुनाथ फळसह जगन्नाथ फळ, सुदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते, Dhanraj उर्फ राजेश फळ आणि गोट्या उर्फ ज्ञानोबा गीते या 7 जणांचा समावेश आहे. वाल्मिक कराडची परळीतील ही खास गँग आहे. या टोळी विरुद्ध बीडमधील परळी शहर, अंबाजोगाई ग्रामीण आणि संभाजीनगर या 3 पोलीस स्टेशनला 10 गुन्हे दाखल आहेत.
त्यात खुनाचा प्रयत्न करणे, दुखापत करणे, दंगा करणे, मारहाण करणे, अवैध शस्त्र बाळगणे, जबरी चोरी करणे, सरकारी कामात अडथळा आणणे असे गंभीर गुन्हे त्यांनी केलेत. यातील 9 गुन्ह्यांचे दोषारोप पत्र न्यायालयात दाखल करण्यात आले असून एका गुन्ह्याचा तपास सुरू आहे. या गुन्ह्यातील 5 आरोपी अटकेत असून फड आणि गोट्या गीते अजूनही फरार आहेत. हे दोघेही परळीसह बीड जिल्ह्यात खुलेआम फिरतायत, मात्र पोलिसांना सापडत नाहीयेत. गोट्या गीते हा वाल्मिक कराडला पुण्यातून बीडला आणताना पोलिसांच्या ताफ्यात होता. तो गन सप्लायर असून वाल्मिक कराडचा राईट हँड असल्याचं बोललं जातं. ऑक्टोबर 2023 मध्ये एका शेतकऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी या टोळी विरुद्ध मार्च 2025 मध्ये परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. नेमकी घटना काय घडली होती तर परळी तालुक्यातील ताडोळी गावचे शेतकरी सहदेव सातभाई आपल्या गावातून परळी येथे ट्रॅक्टरचे काम करण्यासाठी व हप्ता भरण्यासाठी जात होते. त्यांच्यासोबत 2,70,000 रुपयांची रक्कम होती. सातभाई हे परळीत आल्यानंतर तलाठी कार्यालयाकडे जात असताना त्यांच्या मोटरसायकल समोर पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी आडवी लावण्यात आली. रघुनाथ फड व इतर 7 ते 8 जण काठ्या व लोखंडी रॉड घेऊन गाडीतून खाली उतरले आणि सातभाई यांना जोरदार मारहाण करायला सुरुवात केली. त्यांच्याकडील 2,70,000 रुपये देखील काढून घेतले. आरडाओरड केल्यानंतर जमाव जमला. आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. मात्र जाताना त्यांनी तू आता वाचलास, परंतु नंतर आम्ही तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. गंभीर जखमी झाल्यानंतर सहदेव सातभाई यांनी उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेतले आणि त्यानंतर आरोपींवर गुन्हा दाखल करण्यासाठी परळी पोलिसात धाव घेतली. मात्र त्यावेळी वाल्मिक कराडमुळे परळी पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला नाही. नंतर सातभाई न्यायालयात गेले आणि अखेर 1.5 वर्षांनी म्हणजे 1 मार्च 2025 ला न्यायालयाच्या आदेशाने फड गँगवर गुन्हा दाखल झाला. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या आदेशाने आरोपींची सखोल चौकशी आणि त्यांच्या गुन्ह्यांचा तपास केल्यानंतर फड गँगवर मकोका सारखी कारवाई करण्यात आली. टोळी प्रमुख रघुनाथ फडसह 5 जण अटकेत असले तरी राजेश फड आणि गोट्या गीते मोकाट आहेत. राजेश फड सारखा फरार कुख्यात गुंड जर सुनावणी वेळी थेट न्यायालयात फिरत असेल तर ती निश्चितच गंभीर बाब आहे. आता या फरार आरोपींना अटक कधी केली जाते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.